मस्त वडे बनवलेले आहेत आपण, अतिशय छान लागतात. आपण एक खाऊन पाहूया, तोडून खाऊन पाहूया. बघा, बिलकुल कुठेच तेलकट नाही आहे, पूर्ण आतपर्यंत शिजलेला आहे. वडा खाऊन पाहूया, अतिशय चविष्ट आणि टेस्टी लागतोय, एक नंबर झालेला आहे. नमस्कार, आज आपण महाशिवरात्री स्पेशल साबुदाणा वडा तयार करणार आहोत. कमी तेलकट असलेले, तेलामध्ये न फुटणारे आणि अगदी बॉलसारखे फुगणारे, अतिशय क्रिस्पी चविष्ट असलेले साबुदाणे वडे आज आपण पाहणार आहोत. साबुदाणा वडा तेलात फुटू नये, तसाच तो आतमध्ये कच्चाही राहू नये, त्यासाठी काही ट्रिक्स आणि टिप्स वापरलेले आहेत. त्यामुळे वडा अतिशय क्रिस्पी होतो, कमी तेलकट होतो आणि खायलाही खमंग चविष्ट लागतो. त्या कोणत्या ट्रिक्स आणि टिप्स आहेत यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली, युजफुल वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक मोठी वाटी साबुदाणा घेतलेला, हा वजनी दोनशे ग्राम आहे. साबुदाणा दोन तीन पाण्याने धुवून साबुदाणा बुडेल इतपत पाणी ठेवायचं आणि सहा तासासाठी झाकून ठेवायचा. आता सहा तास झालेले आहेत आणि साबुदाणा छानपैकी फुगून जवळजवळ दुप्पट झालेला आहे. हा साबुदाणा मोजून घेतला, हा बरोबर दोन वाट्या भरला. त्यानंतर मी दोन तीन बटाटे शिजवून घेतलेले होते, ते बटाटे कुस्करून घेतलेले आहेत आणि हे बटाटेही मोजून घ्यायचे. साबुदाणा आणि कुस्करलेला बटाटा मोजून घेतल्यामुळे वडा अतिशय क्रिस्पी बनतो. बटाट्याचं प्रमाण हे साबुदाण्याच्या प्रमाणापेक्षा कमी असावं, ही आपली पहिली टीप आहे. बटाट्याचं प्रमाण हे साबुदाण्याच्या प्रमाणापेक्षा कमी ठेवायचं, म्हणजे दुप्पट जर साबुदाणा असेल तर त्याच्या दीडपटच बटाटे टाकायचे आणि साबुदाणा बटाटे छानपैकी स्मॅश करून घ्यायचे. असा मळून घेतलेला आहे. दोन ते तीन मिनिट मी साबुदाणा छानपैकी मळून घेतलेला आहे आणि मिश्रण एकजीव झालेलं आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, फक्त मिरची आणि मीठ मी जाडसर वाटून घेतले ते टाकलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. मिरचीचा ठेचा मी एक चमचा टाकलेला आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस टाकला. लिंबू जरूर टाका, त्यामुळे वड्याला अतिशय छान चव लागते. एक चमचा साखर टाकली. लिंबू आणि साखर टाकल्यामुळे आंबट गोड वडे अतिशय सुंदर लागतात. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतलेला त्याच वाटीने अर्धी वाटी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट केलेलं आहे ते टाकलं, ते थोडंसं मिक्स करून घेतलं. त्यानंतर वड्याला छान कलर यावा आणि चवही छान लागावी म्हणून एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली.
त्यामुळे वडे अतिशय सुंदर दिसतात आणि चवही छान लागते. साबुदाणा वड्याचं पीठ तयार झालेलं आहे. तोपर्यंत गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत मिश्रणाचे वडे तयार करून घ्यायचे. हाताला अगदी थोडंसं तेल लावलं आणि मध्यम साईजचे किंवा मोठ्या साईजचे, ज्या साईजचे तुम्हाला वडे करायचे आहे त्या साईजचा गोळा करायचा आणि असा चपटा करायचा. या साईजचे बरोबर सोळा गोळे तयार झाले. आता तेलही छानपैकी तापलेलं आहे. तेल चेक करून पाहायचं. तेल हे फार गरम नको किंवा थंडही नको, मध्यम गरम हवं. वडे तळताना तेलाचं टेम्परेचर योग्य असणं गरजेचं असतं. फार गरम तेल असेल तर वडे वरून करपतात, आत कच्चेच राहतात. वडे टाकण्यापूर्वी तेलाचे टेम्परेचर चेक करायचं, त्यानंतर वडे टाकायचे आणि थोड्या वेळासाठी हाय फ्लेम करायची आणि त्यानंतर मध्यम टू हाय करत वडे तळायचे आहेत. स्लो गॅस अजिबात ठेवायचा नाही. स्लो गॅस ठेवला तर तुमचे वडे कढईला चिकटतील किंवा तेलात ते विरघळूही शकतात. आता वडे पहा की दोन ते तीन मिनिट मध्यम गॅसवरती ठेवल्यानंतर अधूनमधून ढवळलेला आहे. अधूनमधून वडा हलवायचा म्हणजे तो तेलात चिकटत नाही. आणि अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलरचे झाले की वडे काढून घ्यायचे. पहा किती गोल गरगरीत अगदी पुरीसारखे बॉलसारखे फुगलेले आहेत, चारी बाजूने फुगलेले आहेत आणि अतिशय देखणे दिसत आहेत. तसंच ते कमी तेलकट झालेले आहेत. पहा तच असेल एवढे छान वडे होतात. एकही वडा तेलामध्ये फुटलेला नाही किंवा एखादा वडा साबुदाणा फुटतो आणि त्या वड्याची साईज चेंज होते, तसं आपलं बिलकुल झालेलं नाही. अगदी पुरीसारखे गोल गरगरीत साबुदाण्याचे वडे झालेले आहेत आणि व्हिडिओमध्ये दिसत असतील अतिशय कमी तेलकट झालेले आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व वडे करून घेतलेले आहेत. याप्रमाणे येत्या महाशिवरात्रीला तुम्ही वडे नक्की बनवा. मी याप्रमाणे पहिली बॅच तळून घेतलेली आहे. आता दुसरी बॅचही याप्रमाणे तळून घेतली आणि अशा प्रकारे आपले सुंदर चविष्ट क्रिस्पी कमी तेलकट बॉलसारखे गोल गरगरीत साबुदाणा वडा तयार झालेला आहे. पहा चारी बाजूने फुगलेला आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमचे मित्रमैत्रिणी नातेवाईक यांना शेअर करा, म्हणजे साबुदाणा वडा बनवण्यासाठी उपवासाच्या दिवशी त्यांनाही ही रेसिपी उपयोगात येईल. Thanks for watching. Bye bye, take care, happy Mahashivratri.